नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. ऑइल एक्सप्लोरेशन म्हणजे काय असतं? तर ऑइल जमिनीमधनं किंवा समुद्रातनं बाहेर काढणं, त्याला म्हणतात ऑइल एक्सप्लोरेशन. म्हणजे क्रूड ऑइल एक्सप्लोरेशन असेल किंवा तत्सम कुठलं दुसरं ना प्रोडक्ट एक्सप्लोरेशन असेल, तर ही कंपनी आहे हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन कंपनी. प्रायव्हेट सेक्टरमधली ही एक कंपनी आहे. ऑइल एक्सप्लोरेशनमध्ये typically O N G C आहे, ऑइल इंडिया आहे, पण प्रायव्हेट सेक्टरमधली ही चांगली कंपनी आहे हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन. बरीच जुनी कंपनी आहे, चाळीस पन्नास वर्ष जुनी कंपनी आहे आणि ही कंपनी नेहमी तुम्हाला प्रॉफिट देऊनच जाते if you are making a right entry. तर राईट एंट्री टिपिकली याची आहे एकशे वीस किंवा एकशे चाळीस रुपयाला. तर आत्ता तो शेअर एकशे मे अठ्ठेचाळीस रुपयाला असेल. या शेअरचा तुम्ही अभ्यास करा, पी पी टी बघा त्यांचं किंवा ॲन्युअल रिपोर्ट वाचा आणि मग तुम्हाला कळेल की कंपनी काय काय करते. मी तुम्हाला ब्रीफली सांगू शकतो हा शेअर आपण घेतला आहे का, कारण <clears throat> basically one इयरचा प्रॉफिट याचा थोडासा पडलेला आहे, पण मा मार्केट व्हॅल्यू मात्र चोवीस टक्के पडलेली आहे. ओके, या शेअरमध्ये प्रमोटर कोणी नाही आहेत. Okay, F I I promoter आहेत, सॉरी एफ आय आयचे वन पॉईंट सेवन पर्सेंट आहे, डी आयचे पॉईंट फाय पर्सेंट आहेत. ओके, आणि डी पब्लिकचे मात्र नाईंटी सेवन पर्सेंट शेअर्स पब्लिककडे आहेत आणि पब्लिकमध्ये typically ultra H N I आणि एच एन आय असणार आहेत, त्यांना पब्लिक म्हणतात. ओके, त्याशी ह्या ठिकाणी यांचे पाच सहा ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट्स आहेत. जी एस पी सीने दिलेलं आहे यांना कॉन्ट्रॅक्ट. नंतर नॉर्थ नॉर्थ ईस्टला आहे, अस्जोलला आहे, त्यानंतर ना बॉम्बे हायला पण आहे. तर वेगळे वेगळे पार्टनर्स आहेत त्यांचे. खारसंगला आहे आणि ऑइल इंडियाबरोबर यांचं पार्टनरशिप आहे. डिराक I O C एलमध्ये I O C एलबरोबर partners आहेत, कारण I O C L यांना कॉन्ट्रॅक्ट देते की या या ठिकाणी तुम्ही ऑइल एक्सप्लोरेशन ट्राय करू शकता आणि तुमची कॉस्ट एवढी एवढी आहे, आम्ही तुम्हाला देऊ, ऑइल निघालं तर सगळं आमचं, किंवा त्यात शेअरिंग ॲग्रीमेंट असतं की काही वीस टक्के हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशनचं आणि ऐंशी टक्के इंडियन ऑइलचं. मुंबई ऑफशोअरला पण यांनी दिलेलं आहे, ओ एन जी सीने दिलं असेल यांना कॉन्ट्रॅक्ट आणि तिथे शंभर टक्के यांचाच स्टेक आहे मुंबईला, ओ एन जी सी नाही दिसत आहे. आणि काही ठिकाणी बी म्हणजे बेसिन बी एटीला maybe you know sixty percent यांचा काय म्हणायचं शेअर आहे. मग एक्सप्लोरेशनची किंमत त्यांना देतातच, ऑइल निघाला तर काही प्रमाणात ह्यांचं असतं, काही प्रमाणात जो कॉन्ट्रॅक्ट देतो तुम्हाला इंडियन ऑइल किंवा ऑइल इंडिया किंवा ओ एन जी सी त्यांचं असतं. अशी कंपनी आहे ऑइल एक्सप्लोरेशन कंपनी. इक्विटी बत्तीस एकशे बत्तीस कोटी आहे, फेस व्हॅल्यू दहा आहे, स्प्लिट होऊ शकतो हा शेअर. पी बाय सतरा आहे, म्हणजे स्वस्त शेअर आहे. आर ओ सी बारा टक्के आहे आणि आर ओ ई अकरा पॉईंट आठ टक्के असं आहे शेअर. तुम्ही शेअरची प्रॉफिटेबिलिटी बघा, त्याच्यानंतर तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. पण माझ्या मते हा शेअर आत्ता दोनशे सहासष्टवरनं, it was two sixty six in August twenty four, त्याच्यापासून आता एकशे चाळीस आलेला आहे, म्हणजे जवळजवळ एकशे वीस रुपये पडलेला आहे. आता पन्नास टक्के पडल्यानंतर तुम्ही शेअर नाही घेणार तर कधी घेणार? टिपिकली लोक म्हणतात की साठ टक्के पन्नास टक्के आल्यानंतरच तुम्ही शेअर घ्यायचा असतो. तर त्या लेवलला हा शेअर आलेला आहे. डी एन ए चांगला आहे म्हणून हा शेअर आपण अभ्यासासाठी घेतलेला आहे. तुम्ही पण अभ्यास करा आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्के प्रॉफिट मिळू शकतो. दोन वर्ष थांबायला लागेल. आता मार्केट जसं वर जाईल तसं तुम्हाला सहा महिन्यात मिळू शकतो. God knows. Okay, thank you so much.